आज आपण Shivaji महाराजांच्या सैन्याच्या घोडदळाची माहिती घेऊया. घोडदळात बारगीर व शिलेदार असे दोन प्रकार होते. बारगिराच्या घोडदळाला पागा असे म्हणत. पागेतील सगळी घोडी सरकारी असत व सरकारमार्फत त्यांची निगा होत असे. शिलेदार मात्र स्वतःचा घोडा स्वतः आणत असे आणि त्याची निगाही तो स्वतःच राखत असे. याकरता त्याला सरकारातून जादा पगार मिळत होता. ही शिलेदाराची घोडदळ ठेवण्याची पद्धत यवनी पातशहातील होती. ही महाराजांना फारशी आवडत नव्हती, कारण अशाने घोडी राहावी तशी हुशार राहत नव्हती आणि कोणी शिलेदार चाकरीला कंटाळला तर तो आपल्या घोड्यासकट निघून जाण्याचा संभव होता. त्यामुळे ह्या शिलेदारांची संख्या कमी करण्याचे धोरण महाराजांचे नेहमी असे. अशी शिलेदारी करून उदरनिर्वाह करणाऱ्या लोकांची संख्या त्या काळी जास्त असल्याकारणाने महाराजांना त्यांना या अटीवर नोकरीस ठेवणे शक्य होते. कोणी शिलेदार आपली घोडी सरकारला देण्यास राजी झाले तर त्याच्या योग्य किमती देऊन ती घोडी पागेत जमा करून घेत असत. सरकारी घोड्यांच्या मागच्या चौकावर ओळखीसाठी शिक्के मारत असत. घोडेस्वाराचा पोशाख पायात तंग तुमान, अंगात खाकी अंगरखा, कमरेस शेला गुंडाळलेला आणि डोक्याला पागोटे असे. तलवार कमरेच्या भात्यात अडकवलेली असे आणि पाठीवर ढाल लटकवलेली असे. घोडदळाची मुख्य हत्यारे तलवार व भाला असत. शिवाय बंदूक, पट्टा, कट्यार वगैरे इत्यादी हत्यारेही त्यांच्याजवळ होती. त्या काळी घोडदळाचे मुख्य काम हातघाईच्या लढाईत लागणाऱ्या डावपेचांचे असे. ज्यांच्याजवळ बंदुका असत ते विशिष्ट प्रसंगी आपल्या बंदुकांचा उपयोग करत. सर्व घोडदळाजवळ बंदुका नसल्यामुळे सर्वांनाच गोळीबाराची लढाई करण्याचा प्रसंग नेहमी येत नसे. एखाद्या वेळी प्रसंग आला तर घोडदळाला हातघाईच्या लढाईच्या वेळी बंदुका बाजूला ठेवून तलवार व भाला यांचा उपयोग करता येई. अशा वेळी केव्हा केव्हा घोडेस्वार हा हातघाईचा प्रसंग जवळ आणण्याकरता घोड्यावरून पायउतार होऊन बंदुकीने पायदळ शिपायाप्रमाणे काम करत असे. म्हणजे घोडदळातील प्रत्येक शिपायाला घोडेस्वाराची आणि पायदळ शिपायाची या दोन्ही कामांची माहिती असणे अत्यंत आवश्यक होते. महाराजांच्या घोडदळात पंचवीस बारगीर किंवा शिलेदार यांच्यावर एक हवालदार होता. पाच हवालदारांवर एक जुमलेदार होता. पाच जुमलेदारांवर एक सुभेदार होता आणि अशा दहा सुभेदारांवर एक पंचहजारी होता. या सर्व घोडदळावर सरसेनापती असून त्यांना सरनोबत ही पदवी होती. हे सगळे सुभेदार व पाच हजारी सरनोबतांच्या हुकमात असत. पंचवीस घोड्यांमागे एक पखाली व एक नालबंद असे.
हवालदाराने आपल्या ताब्यातील घोड्यांना दाना वैरण नीट मिळते की नाही, त्यांची सेवा नीट होते की नाही ते पाहावे आणि त्यांना लागणाऱ्या जिनसामानाचा बंदोबस्त हवालदाराने ठेवावा. घोडदळातील प्रत्येक बारगिराला त्याच्या दर्जाप्रमाणे दरमहा दोनपासून पाच होनपर्यंत पगार होता. शिलेदाराला सहा होनपासून बारा होनापर्यंत पगार होता. जुमलेदाराला अडीचशे होन तैनात आणि पालखी तैनात होती. सुभेदारांना वर्षाचे सहाशे होन आणि पालखी तैनात होती. पाच हजारींना दोन हजार होन वार्षिक तनखा, पालखी आणि अब्दागीर अशी नेमणूक होती. शिलेदाराचे सुभेदार अर्थात निराळे असून ते सगळे सरनोबताच्या हुकमात असत. प्रत्येक सुभेदार, पाच हजारी व सरनोबत यांच्यापाशी जासूद व हरकारे असत. सुभेदारास व हजारी सरदारास अशी सक्त ताकीद असे की त्यांनी आपल्या हाताखालच्या लोकांना वेतने वेळच्या वेळी मिळतात की नाही ते पाहावे. सैनिकांना दिल्या जाणाऱ्या पगाराची रक्कम रोख दिली जाई. सैनिकांचे पगार हे ठिकठिकाणी वराता, जो चेकसारखा प्रकार असतो, ते पाठवून व्यापाऱ्यांकडून रोख रकमा घेऊन तो सैनिकांना देण्यात येत असे. घोडेस्वाराला घोडा Shivaji maharaj घेऊन देत असत व घोड्याची निगा राखण्याकरता खिदमतगारही नेमत असत. दर दोन माणसांमागे तीन घोडे असत. त्यामुळे शिवरायांच्या सैन्याला त्यांची हालचाल चपळतेने करता येत असे. याप्रमाणे प्रत्येक घोडेस्वाराचा वर्षाचा पगार शहाण्णव ते एकशे वीस रुपये याप्रमाणे त्यांना देत असत. शिवरायांचे सैन्य पन्नास हजार घोडेस्वारांचे होते असे इंग्रजी कागदपत्रांवरून दिसते. या पन्नास हजार घोडेस्वारांचा खर्च वर्षाला कमीत कमी अठ्ठेचाळीस लाख व जास्तीत जास्त साठ लाख रुपये एवढा शिवाजीराजांना करावा लागत होता. कार्यक्षम घोडदळाच्या बळावरच शिवरायांनी आश्चर्यकारक विजय मिळवले होते.